संशोधनाच्या आधारे आधुनिक मानवामध्ये शक्तिमान मान मानवाचा काही अंश असल्याचे आढळून आले आहे. त्याच्या आधारे शक्तिमान मानव आणि बुद्धिमान मानव हे दोघे आधुनिक मानवाचे पूर्वज होते असे म्हणता येते. इसवी सन सुमारे अकरा हजार ते इसवी सन ते इसवी सन पूर्व द अकरा हजार ते दहा हजारच्या सुमारास आधुनिक मानवाने पशुपालन आणि शेतीचे तंत्र विकसित केले. त्याच्या विकसित वैचारिक क्षमतेमुळे तंत्रज्ञानात सुधारणा होण्याचा वेग सतत वाढत राहिला आणि तो अधीर अधिक स्थिर जीवन जगू लागला. शेतीमधील अन्नधान्यांच्या उत्पादनामुळे त्याच्या अन्नात पिष्टमय पदार्थांचा समावेश झाला. त्यामुळे त्याच्या आहारातील कर्बोदकांचे प्रमाण वाढले. जीवनपद्धतीत आणि आहार पद्धतीत झालेल्या या बदलांमुळे हळूहळू पूर्वीची धिप्पाड शरीरयष्टी बदलली. त्याच्या चेहऱ्यापट्टीत बदल झाला आणि आधुनिक मानवाचे प्रगत बुद्धीचा मानव हे नाव त्याच्या शारीरिक क्षमतेपेक्षा बौद्धिक आणि सांस्कृतिक क्षमतेचे निदर्शक आहे. अन्न मिळवण्यासाठी मूलभूत गरज सर्वच प्राणी पूर्ण करतात, परंतु आधुनिक मानव तेवढ्यावरच समाधान मानत नाही. कल्पकता, बुद्धिकौशल्य आणि हस्तकौशल्य यांच्या आधारे स्वतःचे जीवन समृद्ध करण्याच्या सततच्या प्रयत्नातून मानवी संस्कृती उदयाला आली आणि विकसित होत राहिली. पशुपालन आणि शेतीला सुरुवात झाल्यापासून मानवाने केलेली तांत्रिक आणि सांस्कृतिक वाटचाल अतिशय वेगवान आहे. ठीक आहे. तर पहा, यानंतरचा मुद्दा आहे अश्मयुग. ज्या काळात हत्यारांमध्ये प्रामुख्याने दगडाची हत्यारे मिळतात त्या काळाला आपण अश्मयुग असे म्हणतो. अश्म म्हणजेच काय तर दगड. काळाचे तीन कालखंड आहेत, पुराश्मयुग, मध्याश्मयुग आणि नवाश्मयुग. तर पहा, गरजेनुसार जे काही हत्यारं बनवलेली होती मानवानी, तर ते कशा प्रकारची होती? दगड व हाडांची होती. दगडी गोट्यांचे तोड हत्यार असेल, तासणी, वर्तुळाकार घन, दगडी छिलक्याचे तोड हत्यार, हाडाचा टोचा, शिंगांचे खंते, तर हे दगडी व हाडांची हत्यारे आहेत. ठीक आहे. तर विचारलं जाऊ शकतं आपल्याला की कोणती कोणती खाली दिलेली कोणती हत्यारे प्राचीन मानव किंवा आधीचा पूर्वीचा मानव वापरत होता. तर दगडी गोट्यांचे तोड हत्यार, तासणी, वर्तुळाकार घन, दगडी छिलक्याचे तोड हत्यार, हाडाचा टोचा आणि शिंगांचे खंते. तर पहा, अश्मयुगाचे तीन कालखंड, पुराश्मयुग, मध्याश्मयुग आणि नवाश्मयुग. तर पुराश्मयुग म्हणजे काय? तर पुराश्मयुगातील कुशल मानव आणि ताटकण्याचा मानव या दोघांचा आघाततंत्राने हत्यारे बनवली. एक गोटा दुसऱ्या गोट्यावर आपटून दगडाचे छिलके काढणे याला आघात तंत्र असे म्हणतात. या पद्धतीने तयार केलेली अश्मयुगातील सुरुवातीची हत्यारे ओबडधोबड होती आणि त्या हत्यारांच्या एका बाजूला थोडीशी धार असे, अशा हत्यारांना तोड हत्यारे म्हणतात.
तर फक्त कठीण कवचांची फळे आणि हाडे फोडण्यासाठी करणे शक्य होते या हत्यारांनी. तर तसेच कुशल मानवाने तयार केलेली हत्यारे अशा प्रकारची होती. कुशल मानवाला शिकारीचे पूर्णपणे अवगत झालेले तंत्र पूर्णपणे अवगत झाले होते. त्याच्या हत्यारांवरून समजते ही हत्यारे त्याला करताना दगडाचे धारदार छिलके निघत असत. तर कोणती हत्यारे होती ती? तोड हत्यार असेल, दगडी घन, मोठ्या छिलक्यांचे पुन्हा छोटे छिलके करणे. तर तो ते छिलके कातड्याच्या चिकटलेले मांस खरडणे, मांसाचे किंवा इतर अन्नपदार्थांचे तुकडे करणे, काठी तासणे इत्यादी कामांसाठी तो वापरत होता. तसेच पहा, कुशल मानवाच्या तोड हत्यारांपेक्षा ताठकण्याच्या मानवाचे बनवलेले हातकुराड, फरशी ही हत्यारे अधिक प्रमाणबद्ध होती. ठीक आहे. तर पहा आता मध्याश्मयुग. तर मध्याश्मयुगामध्ये काय आहे? तर मध्याश्मयुगातील बुद्धिमान मानवाचे पाऊल आणखी पुढे पडले होते. तर त्याने कुत्रा माणसाळ माणसाळवला होता. मध्याश्मयुगामध्ये हवामान आणि पर्यावरणातील बदलांमुळे मानवी जीवनपद्धती बदलू लागली होती. बुद्धिमान मानव शिकारीबरोबरच पशुपालन आणि नैसर्गिकरित्या उगवलेल्या पशुपालन आणि नैसर्गिकरित्या उगवलेल्या धान्याची कापणीही करू लागला होता. त्यामुळे ते वर्षातील काही काळ एका ठिकाणी वस्ती करून राहत होते. त्यांच्या आहारात विविध वनस्पतींचाही समावेश झाला होता. या काळात शेळी, मेंढी या प्राण्यांच्या माणसाळवण्याची सुरुवात झालेली होती. कोणत्या काळामध्ये? तर मध्याश्मयुगामध्ये. ठीक आहे. तर पहा, वजनाने हलके आणि दीर्घकाळ टिकतील अशा हत्यारांची आवश्यकता होती. तर लाकडाला किंवा हाडाला खाच करून त्यात तो नखाऐवजी छोटी पाती ओळीने घट्ट बसवत असे. अशा तऱ्हाने तऱ्हेने तो सुरी, विळा यांसारखी अवजारे बनवत असे. भारतात अनेक ठिकाणी मध्याश्मयुगीन अवशेष मिळाले आहेत. राजस्थानमधील बागोर, मध्य प्रदेशातील भीमबेटका, गुजरातमधील लांघन लांगनज आणि महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यातील पाटणे ही काही महत्त्वाची मध्याश्मयुगीन स्थळे आहेत. लक्षात ठेवायचे, महाराष्ट्रातील मध्ययुगीन मध्याश्मयुगाची महत्त्वाची स्थळे कोणती आहेत? तर राजस्थानमधील बागोर. भारतातील मध्याश्मयुगीन काळातील स्थळे पहा, राजस्थानमधील बागोर, मध्य प्रदेशातील भीमबेटका, गुजरातमधील लांघनज आणि महाराष्ट्रामधलं कोणतं? तर जळगाव जिल्ह्यातील पाटणे. ठीक आहे. तर त्यानंतर नवाश्मयुग. तर नवाश्म युगामध्ये घासून गुळगुळीत केलेली जी काही दगडाची हत्यारे घडवली गेली, नव्या प्रकारची हत्यारे घडवली जाण्याचा काळ म्हणून नवाश्मयुग असे नाव दिले. नवाश्मयुगापर्यंत शेती आणि पशुपालन करणे ही नित्याची जीवनपद्धती झालेली आहे. तर शिकार करणे हे निर्वाहाचे प्रमुख साधन न राहता ते शेतीला आणि पशुपालनाला पूरक साधन बनले. तर भारतामध्ये अनेक ठिकाणी नवाश्मयुगीन संस्कृतीचे अवशेष मिळालेले आहेत. तर गंगेच्या खोऱ्यात तसेच दक्षिण भारतातही नवाश्मयुगीन संस्कृतीची अनेक स्थळे उजेडात आलेली आहेत.
परत पहा, पुढचा ज्यावेळेला मानवाचा विकास झाला त्यानंतर मानवासाठी महत्त्वाचा मुद्दा होता निवारा. तर निवारा म्हणजेच राहण्यासाठी ठिकाण, ठीक आहे. तर निवारा पहा, निवाऱ्यामध्ये पाचव्या युरोपमध्ये गोठवून टाकण्याइतके अतिशीत हवामान होते. तर शेकोटीचा उपयोग केल्यामुळे आणि चामड्याचे कपडे वापरल्यामुळे त्यांना थंडीपासून संरक्षण मिळवता आले, परंतु तेवढेच पुरेसे नसावे. त्यामुळे त्यांच्या गुहेत आतील भागात जनावरांची कातडी वापरून उबदार तंबू उभे केले. जिथे गरज होती तिथे त्यांनी उघड्यावरही झोपड्या बांधल्या. तर मध्याश्मयुगीन काळात बुद्धिमान मानवाच्या समूहांनी जगभर वस्ती केली होती. मध्याश्मयुगात हवामान उबदार होऊ लागले होते. सर्वत्र पर्यावरणात बदल होत गेले. त्यामुळे मध्याश्मयुगीन काळात बुद्धिमान मानवाच्या आहार पद्धतीतही बदल होत होता. फार मोठ्या प्रमाणात झालेली शिकार आणि पर्यावरणातील बदल यांमुळे मध्याश्मयुगापर्यंत मॅमोथसारखे महाकाय प्राणी नष्ट होऊ लागले होते आणि त्यामुळे शिकारीच्या बरोबरीने बुद्धिमान मानव मोठ्या प्रमाणात मासेमारी करू लागला. आता त्याचा रानडुक्कर, हरिण, डोंगरी शेळी, मेंढी यांसारख्या छोट्या प्राण्यांच्या शिकारीवरही अधिक भर होता. बदललेल्या आहारात आहार पद्धतीमुळे बुद्धिमान मानवाचे समूह दूरवरच्या प्रदेशांपर्यंत भटकंती करू शकत होते. बदलत्या हवामानानुसार ते वेगवेगळ्या ठिकाणी तात्पुरती वस्ती करून राहत होते आणि त्या त्या हवामानानुसार धान्याची कापणी करणे, कंदमुळे गोळा करणे ही कामे तो करत असे. मासे कोणत्या हंगामात खूप मिळतील हे जाणून घेऊया मिळतील हे जाणून घेऊया, त्याचा फायदा करून घेत होते. तसेच कोणत्या ठिकाणी अधिक शिकार मिळेल याचे निरीक्षण करत होते. अशा कारणांमुळे ते एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करत असत. रानातील झाडांची तोडणी करून मोकळ्या केलेल्या जागेत त्यांचे हंगामी तळ पडत असत. तर पहा, हंगामी तळ, निवारा तसेच गाव व वसाहती कशा झाल्या ते पाहूयात आपण. तर नवाश्मयुगातील माणसाची जीवनपद्धती पुराश्म आणि मध्याश्म या काळातील जीवनपद्धतींपेक्षा पूर्णपणे भिन्न होती. या काळात मानव अन्नधान्याचा उत्पादक बनला. शेतीची सुरुवात ही नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे. शिकार आणि फळे, कंदमुळे गोळा करण्यासाठी सतत फिरत राहणे आवश्यक असते, परंतु दीर्घकाळ पुरेल एवढ्या अन्नधान्याची तजवीज शेतीतून करता येणे शक्य झाल्यामुळे या काळात सतत शिकार करण्याची गरज राहिली नाही. त्यामुळे सतत शि फिरण्याची आवश्यकता उरली नाही. शिवाय शेतीच्या कामाच्या स्वरूपामुळे त्यांना एके ठिकाणीच राहणे आवश्यक झाले. त्यामुळे कायमस्वरूपी गाव वसाहत उभारून माणसांच्या अनेक पिढ्या एके ठिकाणी स्थिरावल्या. या नवाश्मयुगीन गाव वसाहतीचे सामाजिक संघटन आणि संस्कृती यांचे विविध पैलू पुढे आहेत. पहा, स्थिर जीवनाची सुरुवात झाली यामधून. तर त्यामध्ये पशुपालन, शेती, कौशल्याने व्यवसाय, परस्पर सहकार्य, घरांची रचना, गाव, नातेसंबंध हे हळूहळू टप्प्यांनी सुरू झालं. तर त्यानंतर पहा, स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती. तर स्थिर जीवन आणि नागरी संस्कृतीमध्ये सर्वात प्रथम धातूचा वापर, परत चाकावर घडवलेली भांडी, व्यापार व वाहतूक, नगरांचा उदय आणि लिपी. तर पहा, मानवाने सर्वप्रथम वापरात आणलेला धातू कोणता आहे? तर याबद्दल युरोपमधील संग्रहालयांमध्ये जमा झालेल्या पुराण वस्तूंच्या संग्रहांचे वर्गीकरण करण्यासाठी ख्रिश्चन थॉम्सेन नावाच्या अभ्यासकाने त्रियुग पद्धती नावाची पद्धत अंमलात आणली आणि त्याने त्या वस्तूंची वर्गवारी तीन गटांमध्ये केली. दगडी हत्यारे त्याला अश्मयुग असं म्हणतात, तांब्याची हत्यारे आणि इतर वस्तू त्यांना ताम्रयुग असं म्हणतात आणि लोखंडी हत्यारे आणि इतर वस्तू त्याला लोहयुग असे म्हणतात. तर ही वर्गवारी ठरवताना दगडी हत्यारे आधीच्या काळातील, तांब्याची हत्यारे आणि वस्तू यांचा काळ त्यानंतरचा, लोखंडी हत्यारे आणि वस्तू यांचा काळ सर्वात नंतरचा, हे थॉम्सेनने सप्रमाण दाखवून दिलेलं आहे. त्यानुसार अश्मयुग, ताम्रयुग आणि लोहयुग अशी नावे कालखंडांना दिली गेली आहेत. तर सर्वात प्रथम वापरलेला धातू हा तांबे असा आहे, तांबे आहे. सोने प्रत्यक्षात मात्र सोने हा वापरात आलेला पहिला धातू आहे, पण सोने निसर्गतः अत्यंत नरम असल्यामुळे त्याचा उपयोग हत्यारे, अवजारे बनवण्यासाठी करता येण्यासारखा नव्हता. सोन्यानंतर माणसाला अशा एका धातूचा शोध लागला की ज्यापासून त्याला हत्यारे, अवजारे बनवता येणे शक्य झाले आणि तो धातू म्हणजे तांबे आहे. तर तांब्यापासूनच ताम्र सुरुवात झाली, तांब्यापासून भांडे बनवायला, हत्यारे बनवायला, तर म्हणून याला ताम्रयुग असे म्हटले जाते. तर याच काळामध्ये सुंदर नक्षीची भांडी घडवली जाऊ लागलेली आहेत. तसेच कुशल कारागीर ही याच काळात बनलेले आहेत. सोयीसाठी गावात ते एका कुशल कारागीर काय करायचे तर एका कामासाठी सोयीसाठी गावात एके ठिकाणी वस्ती करून राहू लागले. आपण असे म्हणू शकतो की गावामध्ये कुशल कारागिरांच्या वस्तीचा आणि वस्तूंचा उत्पादक केंद्राचा एक खास विभागच तयार झाला. परंतु हे ज्या गावांमध्ये कच्चा माल सहज उपलब्ध होत होता आणि जी गावे व्यापाराच्या दृष्टीने अधिक सोयीची होती त्याच गावांमध्ये घडली, त्या गावांचा विस्तार झाला. वस्तूंचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर सुरू झाल्यानंतर व्यापारही वाढला आणि त्यामुळे वाहतुकीच्या पद्धतींमध्ये बदल होणे गरजेचे होते. याच काळात चाकांच्या गाड्या वापरायला सुरुवात झालेली होती आणि हळूहळू मग नगर नगरांचा उदय झाला आणि लिपीचा शोध लागला.
तर नागरी समाज व्यवस्था पहा, तर नागरी समाज व्यवस्थेमध्ये व्यापारातील जी काही भरभराट झालेली होती हे जगभरातील प्राचीन नागरी संस्कृतीचा उदय आणि विकास होण्यामागचे एक सर्वात प्रमुख कारण होते. तर परंतु नागरी संस्कृतीचा पाया नवाश्मयुगातील कृती कृषी संस्कृतीवर आधारलेला होता. कृषी संस्कृतीत रुजलेल्या श्रद्धा नागरी संस्कृतीतही तशाच राहिलेल्या होत्या. व्यापाराच्या भरभराटीतून समृद्ध झालेल्या नगरांमध्ये कृषी संस्कृती रुजलेल्या श्रद्धांवर आधारलेले सामूहिक आचार, उत्सव महत्त्वा अधिक महत्त्व मिळाले त्यांना. ठीक आहे. तर अशाच प्रकारे पुढे मंदिरांचे प्रमुख पद, राजपद ही दोन्ही पदे एकाच व्यक्तीकडे गेली आणि जगातील प्राचीन नागरी संस्कृतीची सुरुवात इथेच झालेली आहे. तर ठीक आहे. तर पहा, आपण पुढचा पाठ घेऊयात, हडप्पा संस्कृती व हडप्पाकालीन लोकजीवन. तर पहा, आपला आत्ताचा धडा आहे हडप्पा संस्कृती व हडप्पाकालीन लोकजीवन. तर हडप्पा संस्कृती काय? भारतीय उपखंडातील सर्वात प्राचीन संस्कृती ही हडप्पा संस्कृती आहे या नावाने ओळखली जाते. तर ती सिंधू नदीच्या खोऱ्यात विकसित झाली. या संस्कृतीची पंजाबमधील हडप्पा आणि सिंधमधील मोहेंजोदडो ही स ही स्थळे प्रथम उजेडात आली. आता ती पाकिस्तानमध्ये आहेत. गुजरातमधील लोथल आणि धार धोलावीरा, राजस्थानमधील कालीबंगल ही या संस्कृतीची भारतातील काही प्रसिद्ध स्थळे होत. तर या संस्कृतीच्या नगरांची रचना आखीव होती. एकमेकांना समांतर काटकोनात छेदणाऱ्या रस्त्यांमुळे तयार झालेल्या चौकोनी जागेत घरे बांधलेली असत. धान्याच्या प्रचंड मोठी कोठारे, प्रशस्त घरे ही या नगरांची वैशिष्ट्ये होती. सांडपाणी वाहून नेण्यासाठी झाकलेली गटारे, तसेच घरोघरी स्नानगृहे, शौचालये आणि सार्वजनिक आरोग्याची काळजी घेणारी व्यवस्था होती. व्यवस्थित बांधून काढलेल्या खाजगी आणि सार्वजनिक विहिरी होत्या. नगरांचे दोन ते चार स्वतंत्र विभाग असत. प्रत्येक विभागाला स्वतंत्र तटबंदी असे. मातीची पक्की भाजलेली खणखणीत वाज वाजणारी भांडी हे हडप्पा संस्कृतीचे वैशिष्ट्य होते. या भांड्यांचा रंग लाल असून त्यावर पिवळपान माशांचे खवले यांसारख्या पिंपळपान माशांचे खवले यांसारख्या आकृतींची सुबक नक्षी काढलेली असे. विविध प्रकारच्या रंगीत दगडापासून बनवलेले मणी आणि कासे या धातूंच्या वस्तू बनवण्यात हडप्पा संस्कृतीचे कारागीर अत्यंत कुशल होते. त्या वस्तूंना मेसोपोटेमियात खूप मागणी होती. हडप्पा संस्कृतीच्या देवदेवतांची नावे माहीत नसली तरी ते लोक मातृदेवता आणि पशुपती यांची पूजा करत असावेत असे तिचे मिळालेल्या मातीच्या मूर्ती आणि तिथे मिळालेल्या मूर्ती मातीच्या आणि मुद्रा यांच्या आधारे मानले जाते.
तर पहा, हडप्पा काळातील खेळ आणि मनोरंजन. तर प्राचीन संस्कृतीमध्ये खेळ आणि मनोरंजनाचेही विविध प्रकार होते. त्यामध्ये प्रामुख्याने शिकार आणि कुस्ती हे दोन प्रकार होते. त्याखेरीज पट आणि सोंगट्यांचे खेळ हेही खेळ खेळले जात. प्राचीन इजिप्तमध्ये सेनात नावाचा बुद्धिबळाशी साम्य असलेला सोंगट्या आणि पट घेऊन खेळला जाणारा खेळ लोकप्रिय होता. बघा, लक्षात घ्या, इजिप्तमध्ये सेनात नावाचा बुद्धिबळाशी साम्य असलेला सोंगट्या आणि पट घेऊन खेळला जाणारा खेळ लोकप्रिय होता. तसेच प्राचीन चीनमध्येही पट आणि सोंगट्यांचा खेळ सोंगट्या घेऊन खेळण्याचे विविध प्रकार होते. मेसोपोटिन पोटेमिया आणि हडप्पा संस्कृतीमध्येही पट आणि सोंगट्यांचे खेळ लोकप्रिय होते. हडप्पा संस्कृतीच्या स्थळांच्या उत्खननामध्ये मुलांची विविध प्रकारची खेळणीही मिळालेली आहेत. त्या खेळण्यांमध्ये मातीच्या भिंगऱ्या, शेट्या, खुळखुळे, बैलगाड्या, चाकावरचे प्राणी व पक्षी यांसारख्या वस्तूंचा समावेश आहे. खेळांप्रमाणे संगीत आणि नृत्य यांनाही खूप महत्त्व होते. त्या काळी अनेक प्रकारची वाद्ये वापरत होती. बालाग नावाचे एक तंतुवाद्य मेसोपोटेमियात प्रचलित होते. सारंगी हेही प्राचीन तंतुवाद्य आहे. त्याखेरीज झांजा, खुळखुळे, बासरी, ढोल अशी अनेक प्रकारची वाद्ये वाजविली जात. इजिप्तच्या राजांना फॅरो असे म्हणत. विशेष उत्सव प्रकार प्रसंगी स्वतः फॅरोसुद्धा नृत्यामध्ये सहभागी होत. हडप्पा संस्कृतीमध्येही नृत्याला विशेष महत्त्व होते. हे मोहेंजोदाडो येथील उत्खननात मिळालेल्या नर्तिकेच्या कांस्य मूर्तीच्या आधारे करता येते. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हडप्पाकालीन लोकजीवन व संस्कृती आपण पाहिलेली आहे. ठीक आहे, thank you.